मंडळी, उन्हाळी वाळवणामध्ये पारंपरिक पद्धतीने 1 किलो ज्वारीपासून तळल्यानंतर तिप्पट फुलणारी खुसखुशीत ज्वारीची चकली बनवली. त्यासाठी 1 किलो ज्वारी स्वच्छ पाण्याने धुवून 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवली. ज्वारी भिजत असताना दररोज यामधलं पाणी बदललं. तिसऱ्या दिवशी ज्वारीमधलं पाणी काढून स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली. एका चाळणीवरती नितळण्यासाठी ठेवली. घरामध्ये सुती कापडावरती फॅनच्या हवेला 1 तासासाठी ज्वारी सुकवून घेतली. सुकवून घेतलेली ज्वारी मिक्सरला बारीक करून घेतली. त्यानंतर एका सोजीच्या चाळणीने हे पीठ गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतलेल्या पिठामध्ये जास्तीचं पाणी घालून रात्रभर असं झाकून ठेवायचं आहे. उरलेल्या कोंड्याच्या तुम्ही bhatodya बनवू शकता. चौथ्या दिवशी या पिठावरती आलेलं पाणी आहे ते अलगद बाजूला काढायचं आहे आणि त्यानंतर या इथं 1 वाटी साबुदाणा 4 तास भिजवून घेतलेला होता. त्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून हा मिक्सरला बारीक करायचा आणि ज्वारीच्या चिकामध्ये मिक्स करायचा आहे. ज्वारीचा आणि साबुदाण्याचा चीक जेवढा भरलेला आहे तेवढंच पाणी आपल्याला इथं उकळतं गरम करायचं आहे. त्यामधलं 1 वाटी पाणी बाजूला काढलं तरी देखील चालू शकतं. त्यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आणि हा चीक आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून हलवून 15 मिनिटांसाठी हा चीक शिजवायचा आहे. शिजवून घेतलेल्या चिकापासून आपण कुरड्या बनवू शकतो. त्याचबरोबर या चिकामध्ये थोडंसं 2 चमचे जिरे घालते. व्यवस्थित मिक्स करून याच्या आपण खारोडे देखील घालू शकतो. त्याचबरोबर 3 होलची प्लेट साच्यामध्ये घालून अशा पद्धतीने आपण याच्या चकल्या बनवणार आहोत. याच पद्धतीने उरलेल्या सर्व चकल्या मी बनवून घेते. ज्वारीचा चीक शिजवताना 3 ते 4 पट पाणी घालून bhatodya देखील घालता येतात. चकल्या वाळवून घेतल्या, काही चकल्या तळून दाखवते. खुसखुशीत चकल्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर